Yavatmal जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या मोबाईलवर हा वेगळा उपक्रम सुरू झालाय. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झालंय. तर या उपक्रमांतर्गत प्रशासनाच्या वतीनं यूट्यूब चॅनल तयार करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांना जमिनीची नोंदणी, फेराफार नोंदी, सातबारा अशा विविध योजनांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
सर्वसामान्य माणसाला सोप्या आणि सहज कशा गोष्टी शासनाच्या उपलब्ध करून देता येईल या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मनोगतामध्ये बोलून दाखवलं आणि हे काम सुरू होतंच, पण Yavatmal जिल्हाधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं याचा पुढाकार घेतला आणि एवढ्या लवकर Maharashtra त मला वाटते कुठेही झालं नाही. आज आमच्या Yavatmal याची सुरुवात झालेली आहे.
नंदुरबारच्या फेसमध्ये वादळी वाऱ्यांमुळे केळी आणि पपईच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. यामध्ये जवळपास 100 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील बागा नष्ट झाल्या आहेत आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. दरम्यान प्रशासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
केळीची लागवड मोठ्या प्रमाणात होत आहे. तर त्याच्या हिशोबाने आता हवा 2-4 दिवसापासून टेम्परेचर पण परवा 9 तारखेला 9/4ला टेम्परेचर पण 46.5 झालं होतं. त्याच्या हिशोबाने दुसऱ्या दिवशी हवा आली आणि 8-9 हजार रोपांची लागवड केली होती मी, त्याच्यामधून 4,000 झाडं जमीनदोस्त झाले.
कोणी याची दखल घेत नाही, तरी शेतकरी राजा हवालदिल झालाय. तर काय करावं काय नाही हे काही सुचून नाही राहिलं. काय करायचं, आत्महत्या करायची का काय करायचं? तोंडापाशी आलेला घास निघून गेलेला आहे, तरी काहीतरी याची दखल शासनाने घ्यावी ही माझी कळकळीची विनंती आहे.
लासलगावच्या वेळापूरमध्ये गव्हाच्या शेतात विजेच्या तारा पडल्यानं गहू जळून खाक झालाय. अचानक विजेचे खांब पडल्यामुळे काढणीला आलेला गहू जळून खाक झालाय. यामध्ये शेतकऱ्यांचं 2 लाखांचं नुकसान झालेलं आहे.
माझे 3 एकर गव्हाचे क्षेत्र होते, अंकुर केदार हे बियाणे होते, परंतु MSEBच्या या कारभारामुळे लाईटचे पोल व तारी तुटल्याने त्याचा जळून खाक झाला. परंतु माझी विनंती आहे की MSEBने माझे 2 ते 2.5 लाख रुपये उत्पन्न मला भरून द्यावे.
वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीची विक्रमी आवक झाली आहे. एका दिवसात तब्बल 15,000 क्विंटल हळद बाजारात दाखल झाली आहे. तर हळदीला प्रति क्विंटल 12,000 ते 14,000 रुपये दर मिळतोय. गट्टू हळदीसाठी प्रति क्विंटल 12 ते 13,500 रुपये इतका दर नोंदवला गेलाय. बाजार समितीत हळदीची आवक वाढत असली तरीही शेतकऱ्यांना समाधानकारक दर मिळत असल्यामुळे त्यांच्या समाधानाचं वातावरण आहे.
उन्हाळ्याच्या दिवसात बटाट्यांना मागणी वाढली आहे. उन्हाळ्यात सध्या महिलांकडून उपवासाचे पदार्थ बनवण्याची लगबग दिसते, त्यामुळे बटाट्याच्या मागणीत वाढ झाली आहे. यासाठी गुजरात आणि मध्य प्रदेशमधून बटाट्यांची आवक सुरू झाली आहे. दरम्यान बटाटा 25 ते 30 रुपये किलो दरानं विकला जातोय. नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत लाल कांद्याचे बाजारभाव कोसळलेत. शुक्रवारी कांद्याचे सरासरी बाजारभाव 200 रुपयांपर्यंत कोसळले. कांद्याला जास्तीत जास्त 1119 रुपये तर कमीत कमी 400 रुपये तरी सरासरी 200 रुपये इतका प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला.